मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Marathi info world YouTube चॅनलमध्ये. या चॅनेलवर तुम्हाला मिळेल ताज्या आणि विश्वासार्ह माहितीचा खजिना. मित्रांनो, काय BSNL बनेल का जिओचा बाप? एकाच दिवसात लाखो सिम पोर्ट. आता तुम्हालाही जिओचे सिम पोर्ट करून घेऊ वाटतंय का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सविस्तर जाणून घेऊयात. जिओची सुट्टी झाली आहे कारण BSNLने बाजी मारली आहे. जिथे जिओ आपले दर वाढवत आहे, तिथे BSNLने आपली प्रतिष्ठा वाढवली आहे. होय, एका दिवसात कसे पूर्ण रूपांतर केले जाते आणि कसे जनता कोणालाही फरशावरून अर्शावर नेऊ शकते, त्याचे थेट परिणाम तुम्हाला आज BSNLच्या रूपात दिसून येऊ शकतात. एक वेळ होता जेव्हा BSNLची स्थिती इतकी वाईट होती की कोणीही त्याच्याकडे पाहण्यास तयार नव्हते. आता BSNLसाठी अशी संधी आली आहे की संपूर्ण देशात BSNL लोकप्रिय झाले आहे. सोशल मीडियावर त्याच्या नावाचे हॅशटॅग ट्रेंड करत आहेत. पण हे चमत्कार झाले तरी कसे? पूर्वी ज्या कंपनीला कोणीही विचारत सुद्धा नव्हते, आज तिची वाहवा होत आहे. यामागचे कारण काय आहे? आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. पण त्यापूर्वी कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कोणते सिम वापरत आहात? अंबानीजींचे जिओ की वर्षानुवर्षे लोकांचा विश्वास जपणारे एअरटेल की तुम्ही वोडाफोन युजर आहात? पटकन कमेंट करा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. व्हिडिओखाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, एक वेळ होता जेव्हा लोक BSNLला वाईट बोलायचे. म्हटले जायचे की हे लोक व्यवस्थित 4G network देखील देऊ शकत नाहीत आणि 5Gची तर गोष्टच सोडा. पण BSNLने अचानकच 10,000 टॉवर्स सक्रिय केले आणि हे सर्व अलीकडेच घडले आहे. पण ही तर फक्त सुरुवात आहे, कारण असे सांगितले जात आहे की BSNL आणखी हजारो टॉवर्स उभारणार आहे. BSNL जे टॉवर्स लावत आहे ते सहज अपग्रेड होऊ शकतात. म्हणजे सध्या जरी हे 4G असले तरी काही महिन्यांत हे टॉवर्स 5G मध्ये रूपांतरित होतील. सध्या हिमाचल प्रदेशच्या डोंगराळ भागांपासून मध्य प्रदेश आणि झारखंडच्या जंगलांपर्यंत BSNL आपले नेटवर्क पोहोचवू इच्छित आहे. 2025 पर्यंत, म्हणजेच फक्त एकाच वर्षात, 5G मध्ये अपग्रेड होऊन BSNL सर्व मोठ्या टेलिकॉम कंपन्यांना टक्कर देणार आहे. जिओनेही आपले खरे रूप दाखवले आहे. जेव्हा हे नव्याने आले होते तेव्हा देशाच्या कानाकोपऱ्यात इंटरनेटचा विस्तार केला. जिओनेच इंटरनेटचा वापर वाढवला, स्वस्त डेटा विकून लोकांना इंटरनेटच्या शक्तीची जाणीव करून दिली. तुम्हीच सांगा, जेव्हा जिओ आले नव्हते तेव्हा लोक आपल्या मोबाईल रिचार्जवर जास्तीत जास्त फक्त 50 किंवा 100 रुपये खर्च करत होते. जर कोणी मोठा व्यावसायिक असला तर त्याची गोष्ट वेगळी, नाहीतर मोबाईल फोनचा वापर सामान्य लोकांसाठी खूपच मर्यादित होता.
जिओ आल्याने डेटा स्वस्त झाला आणि लोकांनी इंटरनेटचा भरपूर वापर केला. जेव्हा जिओ नव्याने आले होते, तेव्हा सर्वांना माहिती होते की पुढे जाऊन ते आपले खरे रूप दाखवेल आणि दर वाढवेल. पण कोणीही विचार केला नव्हता की इतका वाढेल. आता BSNL कडून नवीन ऑफर्स दिल्या जात आहेत आणि सर्वात मोठी ऑफर आहे, ज्यात 1515 रुपयात एक वर्षाचा प्लॅन मिळत आहे. म्हणजेच इतक्या कमी पैशात 365 दिवसांची वैधता मिळत आहे. आजच्या तारखेत इतका उत्कृष्ट ऑफर कोणतीही टेलिकॉम कंपनी देत नाही. म्हणूनच अचानक लोक BSNL कडे सिम पोर्ट करताना दिसत आहेत आणि येणाऱ्या काळात या संख्येत आणखीन वाढ होऊ शकते. जर शासनाने असा काही वाद निर्माण केला नाही ज्यामुळे BSNL खाली येईल आणि जिओ किंवा एअरटेल सारख्या कंपन्या वर जातील, तर समजून घ्या की BSNL 100% विजेता बनून उभे राहील आणि इतर सर्व कंपन्यांना मागे टाकेल. याच कारणामुळे BSNLचे ग्राहक खाजगी कंपन्यांकडे शिफ्ट झाले, ज्यामुळे BSNLकडे केवळ काहीच ग्राहक शिल्लक राहिले होते. अशा परिस्थितीत BSNLकडे आपली मोठी इन्फ्रास्ट्रक्चर राखण्यासाठी पुरेशी साधनसंपत्ती नव्हती. जास्तीत जास्त लोक BSNL बद्दल केवळ वाईटच ऐकायचे, म्हणूनच त्यापासून दूर राहिले. पण सत्य हे आहे की कमी युजर्स असल्यामुळे BSNLचा इंटरनेटचा स्पीड खूप वेगवान आहे. तुम्ही एकदा गाव खेड्यात जाऊन बघा, तिथे तुम्हाला जिओ किंवा एअरटेलचे नेटवर्क इतके मजबूत मिळणार नाही जितके BSNLचे नेटवर्क मिळेल. जेव्हा भारत सरकारद्वारे चालवलेले BSNL सुरू झाले होते, तेव्हा त्यांनी ग्रामीण भागात मजबूत नेटवर्क असावे हे लक्षात ठेवले होते. शहरांमध्ये या कंपन्यांचे नेटवर्क मजबूत असतातच, परंतु गाव खेड्यात पोहोचताच त्यांचे नेटवर्क कमकुवत होते आणि ही समस्या आजही दिसून येते. म्हणून BSNLने सर्वप्रथम आपले टॉवर लावायला सुरुवात केली आहे आणि हे टॉवर खूप वेगाने लावले जात आहेत. कोणीही विचार केला नव्हता की भारत सरकार या दिशेनेही विचार करेल. आणि जेव्हापासून जिओ आणि एअरटेलचे दर वाढले आहेत, तेव्हापासून सरकारने या दिशेने लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. देशातील सर्वात श्रीमंत माणूस कोण असेल ते असो, पण त्यांचा जिओ देशातील सर्वात मोठा नेटवर्क होऊ शकणार नाही, कारण त्याची जागा BSNL घेईल. मित्रांनो, तुमचे यावर काय मत आहे? तुम्हीही BSNL कडे शिफ्ट होणार का, की तुमच्या सध्याच्या नेटवर्कसोबत राहणार? कमेंट करून सांगा. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती मनोरंजक आणि उपयुक्त वाटली असेल. आवडल्यास लाईक करा आणि अधिक रोमांचक अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्याबरोबर राहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.